तुम्ही एखाद्या समुद्रात खोलवर गेलात तर नक्कीच तुम्ही त्यात बुडाल. पण पृथ्वीवर एक असा रहस्यमय समुद्र आहे ज्यात तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी बुडणारच नाही. अनेकांना हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटत असेल, पण हो, हे खरंय. या रहस्यमय समुद्रात कोणीच बुडू शकत नाही. तसेच इथली सुंदर दृश्य तुम्हाला भुरळ घालतील. हा समुद्र कुठे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. मृत समुद्र म्हणजेच Dead Sea. इस्रायल आणि जॉर्डनच्या दरम्यान असलेला हा समुद्र एक अतिशय सुंदर पर्यटन स्थळ आहे, जेथे नेहमीच पर्यटकाची गर्दी असते. येथील पाणी इतर समुद्राच्या पाण्यापेक्षा दहा पट जास्त खारट आहे, ज्यामुळे हा समुद्र इतर स- जलाशयांपेक्षा खूपच वेगळा आहे. पृथ्वीवर अनेक आश्चर्यकारक ठिकाण आहेत आणि असाच एक ठिकाण म्हणजे हा इस्रायल आणि जॉर्डनच्या दरम्यान असलेला मृत समुद्र Dead Sea. त्याच्या अनेक वैशिष्ट्यांमुळे पर्यटकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. मृत समुद्राचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यात कोणीही बुडू शकत नाही. याच्या पाण्यात मिठाचे प्रमाण इतके जास्त आहे की तुम्ही यात झोपलात तरी बुडणार नाहीत. एका बाजूला इस्रायलने वेढलेला मृत समुद्र, दुसऱ्या बाजूला जॉर्डनच्या सुंदर टेकड्या आणि वेस्ट बँक हे दृश्य अतिशय सुंदर आहेत. मृत समुद्र हा पृथ्वीवरील पाण्याचा सर्वात खालचा भाग आहे. हा समुद्र सपाटीपासून चारशे मीटर खाली देखील आहे. या समुद्राला मृत समुद्र हे नाव पडण्यामागचं कारण म्हणजे या समुद्रात सुमारे पस्तीस टक्के मीठ असल्यामुळे कोणताही प्राणी या पाण्यात जिवंत राहू शकत नाही. त्यामुळे याला मृत समुद्र असे म्हणतात. मृत समुद्रातील मिठाचे वाळू आणि खडकावरती साचलेले थर सोडियम क्लोराईडमुळे नेहमीच चमकत असतात. पर्यटक बुडणार नाहीत म्हणून या समुद्रात पोहायला येतात आणि त्याच्या औषधी गुणधर्माचा लाभ घेतात. या समुद्राच्या चिखलात हायलोरोनिक ॲसिड बरोबरच त्वचेसाठी फायदेशीर अशी अनेक खनिजे आहेत. येथे येणारे लोक अंगावर मातीची पेस्ट लावून सूर्यस्नान करतात. मित्रांनो, हा होता जगातील आणखी एक चमत्कारांपैकी असणारा मृत समुद्र. या समुद्राबद्दलची माहिती तुम्हाला माहित होती का? मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.